Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत असा रंगला सामना मराठी निबंध. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आमच्या महाविद्यालयाने राज्य पातळीवरचे कबड्डीचे सामने आयोजित केले होते. सबंध राज्यातील विविध भागांतून अनेक संघ स्पर्धेत भाग घेण्यासाठी आले होते. त्यामुळे एकाच वेळी अनेक सामने खेळले जात होते. आमचा कबड्डीचा संघ या स्पर्धेत उतरला होता. मी या संघातील एक खेळाडू होतो. आमचा संघ अगदी कसलेला होता. गायकवाड सर आणि तांबे सर यांनी मुलांकडून भरपूर सराव करून घेतला होता. आम्हा मुलांना रोजच्या व्यायामात देखील कधी सवलत मिळत नसे. त्यामुळे आमच्या संघातील मुले अगदी चपळ बनली होती. प्रतिपक्षाच्या पकडीतून कसे निसटावे याचे तंत्र आम्ही चांगलेच आत्मसात केले होते. असा हा आमचा संघ अंतिम फेरीपर्यंत आला नसता तर नवलच. आमचा अंतिम सामना धुळ्याच्या एका नावाजलेल्या कबड्डी संघाबरोबर होता. सामना सायंकाळी 4 वाजता सुरू होणार होता, पण 3 पासूनच सारे मैदान भरून गेले होते. दोन्ही संघ आमने सामने उभे ठाकले आणि अखेर सामना सुरू झाला. धुळे संघातील खेळाडू आमच्या खेळाडूंच्या तुलनेने बरेच ताकदवान दिसत होते. आमच्या मित्रांचा या मल्लांपुढे कसा निभाव लागणार अशी शंकेची पाल माझ्या मनात चुकचुकली. पंचांनी शिट्टी फुंकली. आमच्या कप्तानाने नाणेफेक जिंकून खेळायला सुरुवात केली होती, पण शेवटी माझ्या मनातील भीतीच खरी ठरली. त्या संघातील एका बलदंडाने आमच्या कप्तानाची अगदी सहजगत्या उभ्या उभ्याच पकड केली होती. सुरुवातीलाच कप्तान बाद झाल्याने आमच्या संघातील खेळाडूंचा धीर खचला आणि ते पटापट बाद होऊ लागले. प्रतिस्पर्धी संघ पाहुणा असल्यामुळे त्यांच्या बाजूचे प्रेक्षक कमी होते, पण इतर संघाचे खेळाडू आम्हाला खिजवण्यासाठी विरुद्ध संघाचीच बाजू घेत होते. आमचे उत्साही आवाज बंद झाले. शेम शेम व हिप हिप हुर्रेच्या आवाजांनी वातावरण भरून गेले. आता आमच्या संघाचा फक्त मी एकच खेळाडू मैदानात उरलो होतो. पराभवाचे सावट स्पष्ट दिसू लागले होते, पण मी डगमगलो नाही. कबड्डी कबड्डी करीत मी प्रतिस्पर्धी संघाच्या गोटात शिरलो. अगदी सरळ आत घुसलो तेव्हा प्रतिस्पर्ध्यांनी माझी पकड केली, पण विलक्षण आवेगाने हिसका देऊन मी आपल्या बाजूला परतलो आणि त्या क्षणी खेळाचा सारा नूरच पालटला. मी 3 खेळाडू बाद केले होते, त्यामुळे आमचे 3 खेळाडू जिवंत झाले होते. आमची ताकद वाढली, आमचा उत्साहही प्रचंड वाढला. नंतर तर आमचे सर्व खेळाडू एक एक करून जिवंत झाले.
आणि विरुद्ध संघात केवळ एकच खेळाडू उरला. आता सामन्यावर आमची पकड घट्ट बसली होती आणि ती शेवटपर्यंत सुटली नाही. साहजिकच सामना आम्ही जिंकला होता. आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी फक्त मैदान डोक्यावर घ्यायचे तेवढे बाकी ठेवले होते. राज्यपातळीवर आमचा संघ विजयी ठरला. आम्हा विजयी खेळाडूंची जंगी मिरवणूक निघाली, सत्कार झाले. असा हा चुरशीचा सामना माझ्या विद्यालयीन जीवनातील सुवर्ण मोलाची ही घटना ठरली आहे. तर मित्रांनो, तुमच्याही आयुष्यातील अशीच एखादी सामना किंवा एखादी अविस्मरणीय प्रसंग तुम्ही मला नक्कीच कमेंट करून कळवू शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.